Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा वडपाडा सु येथे स्वदेश फाउंडेशनच्या वतीने ग्रामीण सशक्तीकरण कार्यक्रमाचा उत्साहात शुभारंभ. वडपाडा सु गाव विकास समिती तसेच भदर ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने वडपाडा सु येथे स्वदेश फाउंडेशनतर्फे आयोजित ग्रामीण सशक्तीकरण कार्यक्रमाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला. कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी वीर आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी शाळेतील विद्यार्थी, पालक, ग्रामस्थांनी आदिवासी पारंपरिक पावरी, संबळ, कहाड्या व वाद्यांच्या तालावर ठेका धरीत गावात भव्य रॅली काढून विविध आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवत उत्साहात मिरवणूक करण्यात आली. जात्यावर दळण दळणे, सुपाने पाखळणे, पारंपरिक वाहने, आदिम लोकसंस्कृती यांची देवाणघेवाण, पावरी, संबळ यांसारख्या पारंपरिक कलांचे उत्कृष्ट सादरीकरण करण्यात आले. गावातील सर्वच घरांना समान रंग देण्याचा अभिनव उपक्रम राबविण्यात आला. त्याचबरोबर प्रत्येक घरात शोषखड्डे तयार करून सांडपाण्याचे व्यवस्थापन करण्यावर भर देण्यात आलाय. गावातील प्लास्टिक कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी गावकऱ्यांनी प्रत्येक आपल्या घरासमोर गोण्या ठेवून प्लास्टिक संकलनाची जबाबदारी घेतली. गावभर सूचना फलक लावून स्वच्छता आणि गावातील सुशोभीकरण यावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले. विविध नवनवीन कल्पनांमधून हा कार्यक्रम एक अनोखा उपक्रम ठरला. पावरीच्या ठेक्यावर महिला, तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक यांनी कार्यक्रमाला हजेरी लावली. ग्रामस्थ परशुराम गावित, पंढरीनाथ चौधरी, किसन भोये, पांडुरंग देशमुख, चंदर पवार, मुरलीधर हाडस, हरी गावित, बळवंत गावित, विठ्ठल भोये, चंदर खांडवी, किरण खांडवी, शिवराम गवडी, मोहन गावित, भवान थवील, रामदास गांगोडे, कमलाकर गांगुर्डे, चंद्रकांत गांगोडे, दौलत चौधरी, यशवंत गावित, गोपाळ पवार, हरिश्चंद्र गवडी, प्रभू गावित, देवराम गावित, तरुण मित्रमंडळी व महिला वर्ग तसेच व्यवस्थापक दीपक गिरे, सहव्यवस्थापक विकास वारघडे, व्यवस्थापक दीपक मोरे, सदैव पाटीदार, सरव्यवस्थापक अमेय बडे, समन्वयक सत्यवान काळे, मयूर गायकवाड, गोपाळ अशोक गोपाळ, अमित कुलकर्णी, तुषार आमरे, सर्व सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या गाव विकासासाठी वडपाडा सु विकास समितीच्या सदस्यांनी घरोघरी जाऊन ग्रामस्थांना उपक्रमामुळे गावाच्या विकासाला नवी दिशा मिळणार. गावाच्या विकासासाठी स्वदेश फाउंडेशनचे विचार चांगले असून त्यामध्ये स्वच्छ गाव, सुंदर गाव, स्वस्त गाव, साक्षर गाव आणि समृद्ध गाव हा मुख्य पुढील उद्देश आहे. स्वदेश फाउंडेशन हे आमचे स्वप्नातील गाव करण्यासाठी गाव विकास समिती कायम तत्पर राहील व सर्व ग्रामस्थ यांचे नेहमीच सहकार्य लाभेल, असे ग्रामस्थांच्या वतीने सांगण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.